श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. तर चालू आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवण्याचं काम. 34 साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आपला अस्तर जोडून झालेला आहे, बाकीचे पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे बघा आता. तर मी याला टक्स मारून घेते. अशा पद्धतीने छान असा टक्स मारून घ्यायचा आहे. तर एका साईडने मी असं टक्स मारून घेतले, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण टक्स मारून घेऊया. या पद्धतीने आणि ह्या पद्धतीने. बघा, स्टार्टिंगला इथं आपल्याला लॉक करायचे, नंतर पुढे शिलाई घ्यायची. त्यानंतर परत ह्याच पद्धतीने आपल्याला परत खाली शिलाई घ्यायची, इथं पण लॉक करायचे आणि परत खाली साईडला सुद्धा परत रफ करून घ्यायचे. एकदम छान पद्धतीने काम करायचे. बघा, असे मी टक्स मारून घेतलेत. आणि बघा हा पानगळा आहे, तर याच्यावर आपल्याला आता ही गोल्डन कलरची लेस लावायची. तर असं पानगळ्याच्या आकाराने आपल्याला पानगळ्यावरती लेस लावून घ्यायची आहे. आणि लेसला एका साईडला शिलाई न मारता दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. इथे असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
जे लाईव्हला आहे प्लीज त्यांनी लाईक करा. ह्या पद्धतीने असा आकार देऊन घेतलाय मी बघा. बघा अशा पद्धतीने आकार देत आपल्याला अशी लेस लावून घेतली मी. आणि परत एक आपल्याला लेस शिलाई देऊन घ्यायची आहे आणि याला डबल लेस लावायची. बघा कशी दिसते बघूया आपण. ह्या साईडने परत एक शिलाई देऊन घ्यायची, अगदी काठावर शिलाई देऊन घ्यायची बघा लेसच्या. परत एक आपण लेस लावून घेऊया, साईडने लावायची बघा अशा पद्धतीनं. छान वाटते दोन लेस अशी दुहेरी लेस लावल्यावर. ब्लाऊजला डिझाईन नाही केली तरी पण खूप छान असं लुक येतं बघा.
का कमी आहे का बरोबर देवाला.
इथं सुई आपल्याला अशी मध्ये घालून ठेवायची आहे कपड्याच्या आत आणि त्यानंतर परत दाब खाली घ्यायचा आहे आणि आपला जसा गळ्याचा आकार आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे बघा आपल्याला गळ्याचा ह्या पद्धतीने. आणि नंतर समोर असा जसा आपला पान आकार आहे इथे तसा पान आकार देऊन आपल्याला वरच्या साईडने लेस लावून घ्यायची.
नरम आहे खूप कपडा ब्लाऊजचा. तर दुसरी सुद्धा लेस लावून झाली. आपण आता याच्यावर पण परत एक शिलाई देऊन घ्यायची बघा. तर छान लुक आले. आणि दोन शिलाया मारला का लेसला फिनिशिंग छान येते. दोन्ही साईडने शिलाई, किनाऱ्यावर शिलाई मारून घ्यायची लेसला. तर आता फायनल लुक बघा तुम्ही गळ्याचा किती छान वाटतोय. असा आपला पानगळा हा तयार झालाय बघा. आता क्लिअर दिसत असेल. ह्या पद्धतीने आपला पानगळा तयार झालाय. आणि बघा मी बाही सुद्धा इथं जोडून घेतली आणि पूर्ण अस्तर जोडून घेतलेले बघा. ह्या पद्धतीने अस्तर जॉईंट करून घेतले. आता आपल्याला याला शिवायचंय कसं ते बघूया आपण. हे बघा समोरचं सुद्धा मी ते अस्तर जोडून घेतलेलं आहे. बाही सुद्धा जोडून घेतली. शॉर्ट बाही आहे, 5.5 इंचाची याची बाही आहे. तर आपण आता हे समोरचा पार्ट जोडून घेऊ. हा भाग असा ठेवायचा आहे असा, आणि इथून हा भाग जो आहे हा आपल्याला अशा पद्धतीने पलटी मारायचा आहे आणि ह्या टोकावरती घ्यायचा आहे बघा. आणि इथून आपल्याला आता जोडायला सुरुवात करायची. छानपैकी आता हे जोडून घ्यायचं आहे कपडा आपल्याला. इथे पॉइंट आहे, तो पॉइंट व्यवस्थित गोल घ्यायचा आहे, म्हणजेच छान असा कप आपल्या ब्लाऊजला पडेल प्रिन्स कटचा.
बघा दोन्ही पार्ट सेम झालेले आहेत आपले, कमी जास्त कुठंच नाही. तर बघा आता ह्या पद्धतीने आणि हा असा ठेवून घ्यायचा आहे. आणि आता हा पार्ट आपल्याला या पार्टवरती ठेवायचा आहे आणि इथून मोंडाच्या साईडने आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज जोडण्याची. तर इथे आपला पॉइंट आहे तिथे आपल्याला छानपैकी असं गोल आकार देत घ्यायचा आहे बघा, जसं की मी आता देते बघा या पद्धतीने. आणि आपल्याला आता याच्यावरती वरच्या साईडनं फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. अशी फिनिशिंगमध्ये शिलाई आपण मारून घेऊया. याला आतल्या साईडनं ओव्हरलॉकची शिलाई ची मशीन ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची बघा. खालचा जो कपडा आहे त्याचे धागे वगैरे निघत नाही या पद्धतीनं.
मेहंदी घालून आली.